मालवणमधला वेताळगड एक ऑफबीट किल्ला आहे. सहसा कोणी याच्या नादी लागत नाही. आज लागलोय, दाट गवतातून वर निघालोय.
जर थोडे आडवाटेवरचे आणि कमी अवशेष असलेले किल्ले पाहायचे असतील तर ध्यास हवा महाराष्ट्राचा भौगोलिक इतिहास जाणून घेण्याचा आणि तयारी हवी रानवाटा दगडधोंडे तुडवण्याची. आज अशाच इतिहासाच्या पानांमध्ये हरवलेल्या मालवणातील वेताळगडाची पायपीट. धामापूर तलावाच्या सानिध्यात गड नदी आणि कार्ली नदीच्या मधल्या भागात वसलेला थोडक्या उंचीचा वेताळगड किल्ला.
मालवणवरनं निघालो, चौकीवरनं पुढे आलो, मोगरण्याकडे जाणारा रस्ता पकडला आणि पुढे निघालो. पण हा रस्ता एवढा लहान आहे आणि याच्यातून ST येतात. एक ST आली मध्ये, तर आम्हाला थांबावं लागलं. की काहीच ऑप्शन राहत नाही, गाडी थांबवायची आहे आणि मागे नेऊन कुठेतरी सेफ जागी लावायची आहे.
वेताळगड नोव्हेंबर 1786 ते जानेवारी 1787 या काळात घाई गडबडीत बांधला. त्यामुळे गडावर मजबूत तटबंदी, बुरुज, दरवाजे, चौकीची ठिकाणं अशा हमखास गड किल्ल्यांचे दुर्गावशेष मात्र आढळत नाहीत. वेताळगड नाव जरी पेंडूर गावातल्या वेताळावरून ठेवले तरी आता गडावर जाण्याचे मार्ग गावडेवाडीतून अगदी शेवटच्या घराजवळून जातो.
खाली मोगरणे म्हणून गाव आहे आणि तिथपर्यंत येऊन मग आपल्याला वरपर्यंत जावं लागतं. आता मोटरसायकलने आम्ही गाडी जिथपर्यंत जाते तिथपर्यंत घेऊन चाललोय.
आडवाटेवरचे किल्ले पाहायचे असतील तर पहिला प्रश्न विचारला जातो, वर जाऊन पाहणार काय? तर थोडी थोडकी शिल्लक असणारी तटबंदी, एखादं दुसरं मोडकं तोडकं कोरडं ठाक पडलेलं पाण्याचं टाकं असेलच तर काही उद्ध्वस्त अवशेष. पण या उद्ध्वस्त अवशेषातूनच पुसट झालेल्या इतिहासाच्या पाऊलखुणा आपल्याला खुणावत असतात.
वर टाकायची गाडी. आता वेताळगड असा वर वर जायचं, बरोबर? आणि वरती काय काय आहे बघायला?
हो, इकडून आपल्या वेताळाची मूर्ती बी दिसणार तुम्हाला. आम्ही आता बोर्ड लावले दुर्ग मावळा प्रतिष्ठानतर्फे.
हां, बोर्ड आहेत.
हो, पावलं पण भेटतील. अनिकेत गावडे,
अनिकेत गावडे आणि यांचं स्वतःचं पण यूट्यूब चॅनल आहे. कोणतं?
आपलं माणूस यूट्यूब चॅनल.
आपलं माणूस.
करवीरकर छत्रपतींच्या राज्याच्या सीमा आणि वाडीच्या सावंतांच्या सीमा एकमेकांना लागून असल्यामुळं त्यांच्यात सतत कुरबुरी चालू असत. एकमेकांवर वचक बसवण्यासाठी त्यांनी काही किल्ले नव्याने बांधले. त्यापैकी समुद्रसपाटीपासून 550 फूट उंचीवर वसलेला हा गड सावंतवाडीच्या सावंतांनी करवीरकर छत्रपतींच्या ताब्यातील रांगणा आणि सिंधुदुर्गाच्या मार्गात जरब बसवण्यासाठी पेंडूर गावामागे असलेल्या झाडी भरल्या टेकडीवर मुद्दाम बांधला.
इथून सरळ सरळ पुढे गेलात ना, इकडे आतमध्ये जायला रस्ता गेला आहे बघ सरळ.
हां हां,
त्या रस्त्यानुसार इकडे आतमध्ये जायचं, सरळ मग सरळ जा
वरती जायचं.
गड पायथ्याच्या पेंडूर गावातल्या वेताळाचा रहाळात चांगलाच दबदबा. मग सावंतांनी किल्ल्याचं नावही वेताळगड ठेवलं. पावसाळा नुकताच संपलाय, पायवाटा रुळल्या नाहीत अजून. वाटेत गवत माजलंय. गवतातून रस्ता काढत वर निघालो.
पावसामुळे रान पुष्कळ वाढलं इथे. गवतातून पूर्ण रस्ता आहे, अजून पायवाट रुळली नाही, त्यामुळे गवतातून जायला लागतं रस्ता शोधत. मालवणमधला वेताळगड एक ऑफबीट किल्ला आहे.
दाट गवतातून वर निघालोय. मालवणवरनं चौके नंतर सालेल करून मोगारण्याकडे निघालो आणि रस्ता अक्षरशः बिकट आहे.
फुल लडाखची फिलिंग आली, रस्ताच नाहीये.
रस्त्याची अवस्था खूप वाईट आहे. मोटरसायकल घेऊन जाता येईल तिथपर्यंत वरती घेऊन आलोय. अर्धा अधिक किल्ला आपण जवळपास गाडीने येतो. आता जस्ट पावसाळा संपलाय, त्यामुळे गवत खूप वाढलंय. ते आपल्याला वरती जायचं आहे. रस्ता प्रशस्त केलाय, म्हणजे जर इतर वेळी आलं तर मोटरसायकल जर घेऊन जाणार असेल तर जाऊ शकते.
आणि जर बाईकला ऑफ रोडिंगचे टायर असतील तरच.
ॲडवाईज.
एका वळणावर मातीचा कच्चा रस्ता सोडून द्यायचा आणि डाव्या बाजूला वर निघायचे.
ही मातीची खडी चढण वर चढून वर आलं की तो मातीचा रस्ता सरळ पुढे निघतो, पण तिकडे न जाता इथे एक बोर्ड आहे, दुर्गमावळा प्रतिष्ठानने असे बोर्ड लावलेले आहे तिथे, आणि त्यामुळे गडाकडे जाणारी वाट आपल्याला कळते. पोळ्याचं जाळं बघ, तोंडावर येईल. चायला खाली वाक, असं कळतच नाही ते. इथे बाबळीचं झाड आहे कुठेतरी. बाबळीचं नाही, अरे ह्याचं आहे, करवंद, त्याचे काटे आहेत.
करवंदाचं.
आहे आहे पायवाट आहे.
प्रचंड गवत, रस्ता असा नाहीच. आडवाटेवरचे किल्ले पाहायचे तर अशा गोष्टींसाठी तयार राहावं लागतं. पायाखालचं काहीच दिसत नाही. इथे CTRचे शूज चांगल्या कामाचे आहेत. चालताना उगाचच पायाचा आवाज करायचा आणि बडबडत निघायचं. मग आपसुकच ओघवते येणारे पायाखालचे प्राणी सुद्धा आधीच सावध होतात आणि मार्गातून बाजूला होतात. त्यांनाही धोका नाही आणि आपल्यालाही नाही.
पावसाळ्यानंतर मला तरी वाटतं किल्ला बघायला आलेलो आपणच पहिले,
हा बहुतेक हे काय सगळं रान मारलं.
कारण गवत एवढं मोठं झालंय.
पावसाळा कुठे, 4 दिवसापर्यंत पाऊस पडत होता, 4 दिवसापूर्वीपर्यंत.
हं, तर कुठे पाय ठेवायचा, पायाखाली दगडी आहेत.
पावसाळ्यानंतर लागलीच आल्यामुळं वाटा अजून रुळलेल्या नाहीत.
सगळीकडे गवत आहे, मागे पुढे बाजूला एक पायवाट जाते, ती गवत बाजूला केल्याशिवाय दिसत नाही. अरे वरचे अवशेष तरी दिसतील का एवढ्या रानात?
काय माहिती.
डोक्यात चिंता घर करत होती, एवढ्या गचपानात किल्ल्यावरचे अवशेष दिसतील की नाही.
टायमिंग चुकला वाटतं आपलं. गवतातून सुटका झाली आणि वरती अशी पायवाट लागली पुन्हा.
किल्ला बांधला आणि करवीरकर सावंतांमध्ये बखेडा सुरू झाला. सन 1787 मध्ये घोडगे घाटाने खाली उतरून करवीरकरांनी मालवण मार्गावरच्या नांदोशीस तळ दिला. करवीरकरांनी सावंतांचे काही गड ताब्यात घेतले. सावंतांची पिछेहाट चालू झाली. 19 जानेवारी 1787 मध्ये माधवराव पेशव्यांनी खेम सावंतांना पाठवलेल्या पत्रात हा कोट पाडून तेथे फक्त 5 माणसांची शिबंदी ठेवण्यासाठी लिहिले आहे. इतकेच नाही तर तटबंदी पाडण्यासाठी हैबत उबला आणि राघोजी रानवडा यांना रवाना केल्याचे कळविले. मग करवीरकरांनी नांदोस येथे सावंतांच्या सैन्याचा पराभव केला आणि वेताळगडावर चाल केली. तेथे मारामारी करून गड हस्तगत केला.
माकड फिरतायत.
मग थोडी कच्च्या पायवाटेवरून चढण चढून थोडक्या वेळात वरच्या पठारावर पोहोचतो.
आणि वेताळगडावर प्रवेश झाला. इथे इथे तटबंदीसारखे दगड पडलेत. वर वाटलेलं की रान नसेल, पण इथे पण पुष्कळ रान आहे, गवत आहे.
वर पोहोचल्यावर नेमकी सुरुवात कुठून करायची हा प्रश्न पडतो आणि सुरुवात केलेले ठिकाण पुन्हा सापडेल का हा प्रश्नही तितकाच महत्वाचा.
खाली उतरायची जागा विसरायला नको म्हणून अभिचा जुगाड,
अभिनं तिथल्याच झाडाला आपल्या डोक्याचं बंधाना बांधलं.
जेणेकरून इथून आपल्याला उतरायचं आहे हे कळावं. ते लांबून तरी दिसणार आहे का?
वेताळगडाचा माथा हा अस्ताव्यस्त पसरलेलं गवत माजलेलं खडकाळ 15 एकराचं पठार. वर आल्यावर प्रश्न पडला, सुरुवात कुठून करायची आणि या गवतात कसे काय अवशेष शोधायचे.
अशी पहिली तटबंदी वजा भिंत दिसली आहे. कोणता तरी वास्तूचा चौथरा किंवा भिंत असावी. वरती गवत एवढं माजलंय की काहीच दिसायला चान्स नाही. एक बोर्ड दिसलाय, बहुतेक पाण्याचा टाका असावा, कारण की आम्ही पाण्याच्या टाक्याच्या डायरेक्शनने निघालो होतो. हा, आणि हे पाण्याचं टाका आहे. वा, पहिला अवशेष दिसला, हे पाण्याचं टाका, तिथे बोर्ड लावलाय.
इकडे अजून एक आहे.
हा हा, आणि इथे आणखीन एक वरच्या कातळात पाण्याची चांगली सोय केली आहे, पण गाळ पुष्कळ साचलाय, बेडकं उड्या मारतायत. आत्ता सध्या तरी पाणी पिण्याच्या लायकीचं नाही आहे. त्यावेळी गाळ नसेल, चांगली निगा असेल, त्यामुळे पाण्याची टाकी उत्तम असतील. आणि खोदीव आहेत, पायऱ्या आहेत, बेडकं उड्या मारतायत. इथपर्यंत पोचलो आणि नशीब खुललं. पण तिथे समोर आणखीन एक बोर्ड दिसतोय.
गडाचे बुरुज, दरवाजे इतिहास जमा झाले आहेत. उत्तरेला अर्धवट बांधकाम झालेला बुरुज आणि दरवाजा आढळतो. पाण्याची टाकी आणि विहिरींचे अवशेष आढळतात. जांभा खडकात वेताळाचा मुखवटा आणि कोरीव पावलेही आढळतात. काही ठिकाणी गवतात लपलेली चिऱ्यांनी बांधलेली जीर्ण बांधकामे आढळतात.
कुठे? हो हो का आणखीन एक पाण्याचं टाकं. हे टाकं आहे की पावसाचं पाणी साठलंय फक्त इथे.
पावसाचं पाणी साचलं
भिंतीवरचं बांधकाम, बाकी काय नाही.
तिकडे अजून एक बोर्ड
कुठे? हो, तिथपर्यंत जायचं आता.
बोर्ड दिसतो
कुठे?
तुझ्या नाकाच्या समोर एकदम.
अरे हां, इथे एक बोर्ड दिसला आणि तिथे एक आहे. इथे बहुतेक दरवाजा आहे आणि बुरुज आहे. दरवाजा वाटला होता पण पाण्याच्या टाकी आहेत. इथे पाण्याचं टाका आहे, बुजलंय, कोरडं ठाक पडलंय आणि तिथे झेंडा दिसतोय, म्हणजे तिथे काहीतरी असावं.
गडावर मोठ्या प्रमाणात गवत माजलं आहे, त्यामुळं गड अवशेष हुडकणं म्हणजे महाकठीण गोष्ट.
मगाचपासून भेटत नाही, शेवटचा प्रयत्न करून बघू. उतरायला रस्ता असावा, रान आहे, जंगल, आणि इथे झाडीमध्ये दरवाजा आणि बुरुज लपलाय, भेटत नाही. येऊ का खाली जाऊन बघून? तू थांब वरच.
गडाचे बुरुज, दरवाजे इतिहास जमा झाले आहेत. उत्तरेला अर्धवट बांधकाम झालेला बुरुज आणि दरवाजा आढळतो.
हा हा रस्ता आहे, दरवाजा आणि हे बुरुज, आणि इथून खाली उतरायची वाट आहे. ही बघ, प्रशस्त आहे चांगली. इथून खालून वाट येते आणि वर आल्यानंतर इथे दोन बुरुज आहेत, हा आणि हा, आणि त्याच्यामधून वरती चढायला रस्ता आहे. पावसाळा सध्या संपल्यामुळे सगळे अवशेष शोधणं हे कठीण गोष्ट आहे. सगळं रान माजले, झाडं आहेत, झुडपं वाढली आहेत. बुरुज शोधल्यानंतर आणि दरवाजा बघितल्यानंतर बोर्ड सापडला दुसऱ्या बाजूने. इथेच खाली गेलो होतो. हा बुरुज गच्च असं रान माजलंय. कोरीव पावलेत हा आहेत, हीच आहे. ठीक आहे, इथे ही कोरीव पावलं आहेत दगडात, कातळात. ए भाऊ, वरून चल, बाहेर नको जाऊ. भर उन्हात रान तुडवलंय आणि शेवटी हा बोर्ड लागलाय. विहिरीत पाणी आहे की नाही माहीत नाही. कोरडी विहीर आहे. किल्ल्याची संपूर्ण माहिती दिली आहे.
सन 1862 मध्ये इंग्रजांनी केलेल्या किल्ल्याच्या पाहणीत हा किल्ला पूर्णपणे मोडकळीस आल्याचे नोंदवून ठेवले आहे. किल्ल्याला धान्य आणि पाण्याचा चांगला पुरवठा होता. लष्करी मोहिमांमध्ये रसद पुरवणं, युद्ध सामग्रीची निर्मिती करणं, दारुगोळा साठवणं आणि नेमून दिलेल्या मुलखाचा सारा गोळा करणं अशी कामं वेताळगडावर होत असावी असा एकंदरीत अंदाज बांधता येतो.
आता ही शोधायची कशी एवढ्या गवतात कोरीव पावलं. इथे देवाचं दगड दिसतंय. हे काय आता कसं करायचं?
ही बाई, हां, ही कोरीव पावलं आहेत. हां, फायनली गवतात शोधाशोध केल्यावरती बरोबर त्या बोर्डच्या खाली इथे कोरीव पावलं दिसली. इथे शक्य वाटत नाही शोधणं. बघ रे तिथे, हा बरोबर याच्या खाली इथे कोरीव पावलं आहेत.
की बघ.
वेताळाची कोरलेली मूर्ती इथे. हा, हे बघ, वेताळाची कोरलेली मूर्ती. हे बघ वेताळाचं मुख. वेताळाचा मुखवटा भेटलाय. फोटोमध्ये व्हिडिओमध्ये दिसतोय की माहीत नाही, पण या दगडामध्ये वेताळाचा मुखवटा कोरलेला आहे. उन्हात एवढ्या गवतात अख्खा गड फिरलोय. धन्यवाद दुर्गमावळा प्रतिष्ठानला, त्यांनी लावलेल्या बोर्डमुळे किल्ल्यावरची ठिकाणं व्यवस्थितपणे ओळखता येतातच, नाहीतर एवढ्या गवतात आणि रानात हे सगळं शोधणं कर्मकठीण आहे. संपूर्ण दुर्ग फेरी झाली आणि फायनली अभिने टांगलेल्या त्या रुमालाजवळ आलो. भेटला एकदाचा. एक अपरिचित नाही म्हणता येणार, परिचित आहे, पण असा दुर्गम ऑफबीट किल्ला बघून खाली निघालोय. खरंच म्हणजे अजून पावसाळा जस्ट गेलाय, त्यामुळे वरती पुष्कळ रान आहे. दुर्गमावळा प्रतिष्ठानमुळे खूप सुसह्य झालं आहे. एक सुंदर किल्ला, छोटा आहे, जंगलातला आहे, दुर्गम आहे, पण सुंदर आहे. किल्ला बघून आम्ही आता परतीला निघालोय. व्लॉग आवडला तर नक्की सबस्क्राईब आणि लाईक करायला आणि शेअर करायला विसरू नका. असंच भेटू पुढच्या कोणत्या तरी किल्ल्यावरती.